नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लग्न झालं म्हणजेच कार्यक्रम संपले असं नसतं, तर लग्नाच्या दोन तीन दिवसापासून कार्यक्रमाला जे सुरुवात होते ते लग्न झाल्यानंतरसुद्धा एक ते दोन दिवस हे कार्यक्रम चालत असतात. तर आज म्हणजेच लग्नाचा दुसरा दिवस, लग्न काल लग्न झालं आणि आज लग्नाचा दुसरा दिवस आहे. तर आज नवरीकडचे नवरीला घेण्यासाठी येत असतात आणि बाकी नवरदेवाच्या घरीसुद्धा खूप काही कार्यक्रम चालत असतात. तर त्यामध्ये सर्वात आधी सकाळी सकाळी न्हानोरा केला जात असतो. तर जे नवरदेव नवरी असतात त्यांना आंघोळ घातली जाते आणि आदल्या दिवशी म्हणजेच लग्नाच्या आदल्या दिवशी नानमुखाच्या दिवशी जो न्हानोरा होतो त्यामध्ये नवरदेवासोबत त्याच्या आईबाबासोबतच काका चुलते वगैरे असे बसत असतात. पण मामा मामी हे पण बसत असतात न्हानोऱ्यामध्ये ओव्हर म्हणून. पण ज्या दिवशी लग्न झाल्यानंतरचा जो न्हानोरा असतो त्यामध्ये नवरदेवासोबत नवरदेवाचे जवाई, बहीण यांना ओव्हर म्हणून अंघोळीला न्हानोऱ्यामध्ये बसवलं जात असतं. तर आमच्या घरचे जे म्हणजे माझ्या दोघं बहिणी आहेत ते जे जवाई होते दोघं पण ते आता वेळेवर हजर नव्हते, त्यामुळे आम्हाला म्हणजेच मला आणि शशीच्या बाबाला ओर म्हणून बसवण्यात आलं. नानोरा म्हटलं म्हणजे जे ज्यांना आपण आंघोळीसाठी बसवलं असतं त्यांना सोडून बाकी सर्वांच्या अंगावर पाणी वगैरे फेकलं जात असतं. सर्वांना भरपूर प्रमाणात ओलं करण्यात येतं. आणि इथं पण तेच झालं, आम्हाला सर्वांना आंघोळीला बसवलं तर सर्वात आधी नवरदेव नवरीला त्यांना तेल वगैरे उतरवण्यात आलं, हळद उतरवण्यात आली त्यांची आणि त्यानंतर दोघांना आंघोळ घातली. आणि आम्ही जे म्हणजे मी आणि शशीचे बाबा आम्ही वर बसले होतो तर आम्हालासुद्धा भरभरून हळद लावली, आमचंसुद्धा आंघोळ वगैरे घालण्यात आली. आणि त्यानंतर मग सुरू झालं ते एकमेकांच्या अंगावर पाणी फेकणं, जे आपण थट्टेच्या मस्करीच्या असतात, जसं की आत्याच्या मुली, आतूबहिणी, मामबहिणी, नणद जावा, तर सर्वजणांना ओलं करण्यात येत असतं. नवरीसोबत पण ज्या नवरीकडून आलेल्या असतात, जसं की नवरीच्या बहिणी वगैरे त्या त्यांनासुद्धा म्हणजे कुरंकारणी ज्या आलेल्या असतात त्यांनासुद्धा ओलं करतात. थट्टेने सर्वांची चांगलीच मस्करी करतात आणि ओलं करत असतात. आणि अंघोळीसुद्धा पण काही व्यवस्थित घालत नाहीत, तर मस्करी मस्करीमध्ये जास्त हळदच लावतील तर जास्त पाणीच फेकलं जाईल. आणि यामध्ये एक असतं की खोबरं चावून त्याच्या गुंडण्या टाकत असतात एकमेकांच्या अंगावर, तर ते पण एकमेकांच्या अंगावर भरभरून गुंडण्या टाकतात. आणि आम्हालासुद्धा म्हणजे नवरदेव नवरी तर टाकतातच एकमेकांच्या अंगावर, पण आम्ही वर बसलो होतो, आम्हालासुद्धा खोबरं दिलेलं होतं चावायला, आम्हीसुद्धा खोबरं चावून एकमेकांच्या अंगावर गुंडण्या टाकला. आणि हेच म्हणजे लग्नाचा जो वेळ असतो तेव्हाच हे केलं जातं, तेव्हाच एकमेकांच्या अंगावर गुंडण्या वगैरे टाकल्या जातात. आणि मस्करी म्हणून एकमेकांच्या कानामध्ये आवर्जून गुंडणी गेली पाहिजे असं म्हटलं जात असतं. तर चला तर असे आमचा हे जे नानोऱ्याचा कार्यक्रम आहे तो चालू आहे. सर्वांना जे आता म्हणजे आमच्या नवरदेव नवरीच्या आणि आमच्या आंघोळी झाल्यात आणि आत्ता चालू झालं ते सर्वांना ओलं करणं. आणि आमच्या इथं बोरिंग आहे, त्यामुळे बोरिंगचा पाईपच आणलेला आहे बाहेर आणि त्याने सर्वांच्या अंगावरती लावलेलं आहे पाणी फेकणं. त्या बोरिंगच्या पाईपाचं पाणी एवढ्या दूरपर्यंत जात होतं की शेवटी त्या ज्या म्हणजे वहिन्या होत्या आमच्या तिथं, त्या नवरदेव नवरीला सोडून दूर पडत सुटल्या. म्हणजे जो रो रोड होता आमचा तर त्या दूर जाऊन उभ्या राहिल्या की ओलं झालं नाही पाहिजे. शेवटी सर्वजण ओरडले, अरे थांबा थांबा थांबा, पण कोणीच ऐकायला तयार होत नव्हतं. सर्वांनी पाईप घेतलं, कोणी बकेटा घेतला, पाणी घ्यायचं आणि लोटायचं एकमेकांच्या अंगावर फेकायचं वगैरे. आणि जो तो बाकीचे इकडे तिकडे धावत होते. तर शचीच्या बाबांनी, ताईंनी वगैरे यांनी तर पकडून पकडून एका एकाला अंघोळ घातलीच. आणि माझ्या ज्या मोठ्या जाऊ आहेत त्या पण तिथंच राहतात, म्हणजे त्या पण आमच्या कोकद्यांच्याच आहेत. तर त्या लग्नासाठी आलेल्याच होत्या, तर त्यांना पकडून पकडून आणलं, पकडून ठेवलं, ताईंनी पकडून ठेवलं आणि शचीच्या बाबांनी त्या डायरेक्ट नळीच त्यांच्या अंगावर धरली आणि पूर्णपणे त्यांना ओलं करून टाकलं. आणि बाकी मग माझे भाऊ वगैरे हे न कुठं सुटतील त्यांना पण शोधून शोधून आणलं एका एकाला, त्यांना पण चांगल्या प्रकारेच अंघोळ घातली. आमच्या ज्या वहिन्या होत्या त्या इकडे तिकडे लपल्यात, पण ताईंनी त्यांना काही सोडलं नाही. आणि वहिन्या, मामे भाऊ, माम बहिणी सर्वांना आम्ही ओलं केलं. सोबतच आमच्या भावांना, आमच्या आतोबहिणींनी ओलं केलं, आतोभावांनी ओलं केलं. तर सर्वजण चांगल्याच प्रकारे ओले झाले, वहिन्या वगैरे सहित सर्वांनाच ओलं केलं. पण सर्व काही थांबायला तयार नव्हते. जो नवरदेव होता तो पण काही शांत बसत नव्हता. नवरी तरी आतमध्ये निघून गेली चेंज करायला, पण नवरदेव बाहेरच होता. आणि नवरदेवाला आणि जे माझे मोठे दादा वगैरे होते त्यांना पकडून पकडून परत परत आंघोळ घालत होते, सर्वांनाच ओलं केलं. आमच्या ज्या आतू बहिणी, आतू भाऊ आणि आमच्या ज्या वहिनी आहेत त्यांची तर चांगलीच एक टीम बनवून गेली होती. आणि माझे भाऊ, माझ्या बहिणी यांना त्यांनी चांगल्या प्रकारेच ओलं केलं, पकडून पकडून आणायचे आणि ओलं करायचे. त्यानंतर माझ्या बहिणींनी पण त्यांना काही सोडलं नाही, त्यांनी पण माझ्या वहिन्यांना वगैरे सर्वांना छान प्रकारे ओलं केलं. चला तर आता सर्वजण ओले होऊन थकलेले आहेत. त्यानंतर सर्व गेले चेंज वगैरे करून आलेत आणि त्यानंतर झाला ओवाळणीचा कार्यक्रम. तर ओवाळणी वगैरे घालून झाल्या, ओवाळणी झाल्यानंतर जी नवरीकडून शिदोरी येते ती शिदोरी पाहण्यासाठी सर्व गावातील महिला मंडळींना बोलवण्यात येतं. जे नवरदेव नवरी असतात ते सर्वांना नमस्कार वगैरे करतात. सर्व महिला मंडळी शिदोरी बघतात काय काय आलेलं आहे वगैरे. आणि जे रुखवंत आणि जे अंधण वगैरे सुद्धा आलेलं असतं ते सुद्धा तिथं मांडण्यात येतं. ज्या पण महिला येतात त्या सर्व महिला हे जे अंधण रुखवंत वगैरे आलेलं आहे ते बघतात, शिदोरी बघतात.
काही थट्टा मस्करी करतात, काही डान्स वगैरे करतात, असं सर्वांचं चालू असतं. आमच्या ज्या आत्या वगैरे आहेत त्या आमच्या आईंची, मम्मीची वगैरे चांगलीच गंमत घेतात. त्यांना येऊन चला तुमच्या इवायाजवळ, इवायासोबत डान्स करा, तुमच्या जवायासोबत डान्स करा असं म्हणत असतात. आणि माझ्या ज्या मोठ्या आई आहेत त्यांना डान्स वगैरे जास्तच आवडतो, तर त्यांची तर जास्तच थट्टा मस्करी चालू असते. शिदोरी बघण्यासाठी ज्या महिला आलेल्या असतात त्या सर्वांना हळदी कुंकू केलं जात असतं. सोबतच जे घरातील समजा मोठी आई, आई सोबतच वहिन्या वगैरे ज्या आहेत आणि म्हणजे भावबंदी म्हटलंसुद्धा वहिन्या वगैरे ज्या सर्व आलेल्या असतात त्या सर्वजणी ज्या शिदोरीला बाया बसलेल्या असतात त्या सर्व बायांना नमस्कार वगैरे करतात. सोबतच नवरदेव नवरीसुद्धा सर्व बायांना नमस्कार करतात. आणि शिदोरीमध्ये जे सामान आलं असतं मेकअपचं वगैरे ते सामान घेऊन सर्वांना पावडर वगैरे लावली जात असते, सोबतच लिपस्टिक वगैरे आणि जेवढं म्हणजे जे मेकअपचं सामान आहे त्याने मेकअप करून देत असतात एकमेकांचा. तर अशी थट्टा मस्करी केली जात असते. आणि त्यानंतर जे शिदोरीतलं सामान असतं ते सामान सर्वांना कुटका वगैरे असा वाटप करण्यात येतो. आणि घरी जायच्या आधी सर्वजण नवरदेव नवरीला उखाणे विचारतात.
साडी घालती फॅशनची, पदर लावती साधा, गणेशला माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वाव, मस्त मस्त.
आमच्या नवरीने तर नाव घेतले, पण आमच्या नवरदेवाला काही नाव जमत नव्हते, तर आमच्या आईने छान असं नाव सांगितलं.
दारी होता कोलोणा, त्याच्यात होते खडे आणि पूजा म्हणा पोगा पंडित साठी लढे.
आईंनी छान असं गमतीशीर नाव सांगितलं, पण गणेशने ते काही घेतलं नाही. सर्व छान प्रकारे हसले, पण शेवटी गणेशने काही नाव घेतलंच नाही. तर चला तर आपण आता वापस येऊया तिकडे शिदोरीच्या सामानाकडे. तर तिथं रुखवंताचं सामान होतं ते बघितलं आणि आता सर्व मंडळी गेलेत घरी आणि नवरदेव नवरी निघाले आहेत वाणाचं सामान घेऊन वाण द्यायला. सोबतच गावामध्ये जे मंदिरं वगैरे आहे तिथं देवदर्शनसुद्धा करायचं आहे. तर सर्वात आधी देवदर्शन करूयात, मग वाण द्यायला जाऊयात असं ठरलं. तर सर्वात आधी आम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आलोत. आमच्या गावात विठ्ठल रुक्मिणीचं खूप मोठं असं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये दोघांनी म्हणजेच गणेश आणि वहिनी दोघांनी नमस्कार वगैरे केला. सोबतच आमच्या ज्या मोठ्या ताई आहेत संगीताताई त्या आणि मी, तसं नवरीसोबत ज्या पाहुण्या आलेल्या होत्या त्या आणि त्या आमची मामी बहीण सोनूताई, आम्ही सर्वचे सर्वजण नवरदेव नवरीसोबत फिरत होतो. तर आधी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात दर्शन घेतलं. ते घेतल्यानंतर आम्ही आता आलो आहे तर मुक्ताबाईच्या मंदिरामध्ये. मुक्ताबाईच्या मंदिरामध्ये सुद्धा सर्वांनी नमस्कार वगैरे केला. सोबतच जे साखर आणलेली होती ते प्रसाद म्हणून ठेवण्यात आली. आणि त्यानंतर आता जाऊयात खंडोबाच्या मंदिरामध्ये. आमच्या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, सोबतच मुक्ताबाईचं मंदिर आणि खंडोबाचं मंदिर हे तीन जे मंदिर आहेत ते खूप मोठे आहेत. तर आम्ही त्या तीन ठिकाणी दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं आमचे जे भावबंदीमध्ये पाच घरं आहेत त्या पाच घरांमध्ये वाण द्यायचं असतं. तर जे साखरेचं वाटी सोबतच खोबऱ्याचा त्यामध्ये तुकडा असतो, त्या खोबऱ्याच्या तुकड्यानेच तिथं जे साखरेचं वाण असतं दोन वेळा ते द्यायचं असतं. सर्वात आधी आम्ही आमचे जे सर्वात मोठे मोठे बाबा आहेत त्यांच्या घरी आलो. त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांना वाण वगैरे दिलं, म्हणजेच वहिनी आल्या, वहिनींनी वाटीमध्ये ते साखर वगैरे वाण घेतलं. त्यानंतर हळदी कुंकू झालं आणि तिथून आम्ही निघालो तर दुसऱ्या मोठ्या बाबाच्या घरी आलो. तिथं मोठ्या आईच होत्या घरी, तर त्यांनी ते वाण वगैरे घेतलं, हळदी कुंकू केलं. तिथून आलो मग तिसऱ्या घरी, तिथं वहिन्या वगैरे होत्या बसलेल्या, तर त्यांनी वाण वगैरे घेतलं आणि गणेशला नावसुद्धा विचारलं, गणेशने तिथे नाव सांगितलं. त्यानंतर आलं चौथ्या घरी, तिथं आल्यानंतर तिथं बसवलं, तिथंसुद्धा नवरदेव नवरींना नावं विचारण्यात आले आणि तिथं त्यांचा छोटंसं बाळ होता, तर तो बाळ तर चांगलंच मस्ती करत होता, डान्सच करत होता आणि तिथंसुद्धा हळदी कुंकू करण्यात आलं. तिथंसुद्धा वहिनींनी वाटीमध्ये ते जे साखर आहे ते वाण घेतलं. सोबतच आम्हाला चहा सरबत वगैरे सुद्धा केलं. चला तर आता सर्वांच्या घरी वाणं देऊन झालेत. त्यानंतर आम्ही रस्त्याने निघालो घराकडे जाण्यासाठी. तर आमच्या रस्त्यामध्येच आम्हाला नागोबाचं मंदिर लागतं, तर तिथं आम्ही नागदेवतेचं दर्शन घेतलं आणि आता आलो आहेत घरी. तर आता घरी आल्यानंतर आज म्हणजे वहिनीच्या हातून पहिल्याच वेळेस देवपूजा करण्यात येत असते, तर वहिनींनी देवपूजा वगैरे केली आणि ते झाल्यानंतर परत आमच्या गावाच्या शेजारीच म्हणजे जॉईंटच आहेत आमचे गावं, नया अंदुरा म्हणून गाव आहे, तिथं गेलो आणि तिथं छान असं मोठंसं गजानन महाराजांचं मंदिर आहे, तिथं स नवरदेव नवरींनी दर्शन वगैरे घेतले आणि लगेच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर जेवणाच्या पंक्ती वगैरे बसवण्यात आले, कारण नवरीकडचे पाहुणे आलेले होते. सर्वांना पंगत वगैरे बसवली, सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर आता परत एक कार्यक्रम होता, तो म्हणजे काकण सोडण्याचा आणि देवकुंडी हलवण्याचा, तो सु तो सुद्धा करण्यात आला. तर त्यासाठी जवाई आणि मुलगी लागते, तर आम्ही दोघं म्हणजे शचीचे बाबा आणि मी, आम्ही दोघं आणि नवरदेव नवरी आम्ही सर्वचे सर्व तिथं देवकुंडीजवळ गेलो, पूजा वगैरे केली आणि दोघांच्या हातून म्हणजे गणेश आणि वहिनींच्या हातून देवकुंडी हलवून घेतली. त्यानंतर काकण सोडण्याचा कार्यक्रम करण्यात आला. तर काकण जे असतं ते नदीपाजवळ किंवा जे पण पाण्याचं ठिकाण असतं तिथं सोडण्यात येत असतं. तर आमच्या इथं बोरिंग केलेली आहे, म्हणजे आईच्या घरी बोरिंग केलेली आहे, तर त्या बोरिंगजवळ काकण सोडण्याचा कार्यक्रम करण्यात आला. तर तिथं नैवेद्य वगैरे दाखवण्यात येतो आणि पूजा वगैरे करून जे काकण आहे ते सोडण्यात येत असते. हे जे काकण असते ते एक मोली किंवा लाटीचा जो धागा असतो त्या धाग्यामध्ये पानाचा विडा बांधलेला असतो आणि ते आपल्या हातामध्ये बांधून दिलेलं असतं. तर असे दोन काकणं बांधण्यात येत असतात, दोघं नवरदेव नवरीच्या हातामध्ये एक काकण असत असते. तर दोघांच्या हातांमधलं काकण सोडायचं असतं. तर जे काकण आहे ते एका हाताने सोडायचे असतात. तर बाया काय करतात, खूप बा बारीक बारीक अशा त्याला गाठणा मारून देत असतात, पण तरीसुद्धा एका हाताने काकण हे सोडण्यात येत असतं. पण इथं गणेशचं जे काकण होतं ते खूपच विट्ट होतं, त्यामुळे ते काही सोडता आलं नाही. शेवटी वहिनीने दोघी हातांनीच ते काकण सोडलं. काकणाचा कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर आता वहिनी त्यांच्या आईच्या घरी जाण्यासाठी निघाल्या आहेत. तर त्यांनी सर्वांना नमस्कार वगैरे केला. त्यांनी सर्वांना नमस्कार केला, पण गणेशलाच नमस्कार करायचं राहिलं होतं, म्हणून आता गणेशला मी आतमध्ये बोलवण्यासाठी आले.
तर बाहेर आले तर हे बघा, हे सर्व जवाई इथं बसलेले आहेत. सोबतच सार्थक जो होता ते शिदुरीचं सामान वगैरे घेऊन बसलेला होता. तर आता मी गणेशला आवाज दिला आणि गणेश आतमध्ये गेला. तर वहिनींनी त्याला नमस्कार वगैरे केला, त्याने सुद्धा त्या वहिनीला पैसे वगैरे दिले. तर सर्व त्याला चिडवत होते की बा खिसा खाली कर, व्यवस्थित पैसे दे, चांगले पैसे दे. तर सर्वांची थट्टा मस्करी झाल्यानंतर तो निघून गेला आणि आता आईंनी वहिनीला हळदी कुंकू केलं आणि वहिनींनीसुद्धा आता घरातून बाहेर पाऊल टाकलं आहेत. बाहेर सर्व पुरुष मंडळी होती, तर त्या सर्वांनासुद्धा त्यांनी नमस्कार वगैरे केला आणि त्या आता त्यांच्या आईच्या घराकडे जाण्यासाठी निघाले आहेत. त्यांच्या माहेरची जी पण मंडळी आलेली होती सर्वांनी नमस्कार वगैरे केला आणि त्यांनासुद्धा औक्षण वगैरे करण्यात आलं आणि आता सर्वजण घराकडे जायसाठी निघालेत. तर जाता जाता नवरींना वाटेसुद्धा लावलं जात असतं. जसं आपण एका मुलीला विदा करतात तसंच नवरी जाते पहिल्यांदा वेळा आईच्या घरी, तेव्हा तेव्हा त्यांना विदाई करण्यात येत असते. तर सर्व जे पाहुणे होते ते सर्व पा म्हणजे आमच्याकडचे जे पाहुणे होते नवरदेवाकडचे ते सर्व नवरीकडच्या पाहुण्यांना सार करण्यासाठी बाहेर आलेले होते. तर नवरीला सार करताना मम्मीने पाणी वगैरे टाकलं, सोबतच हळदी कुंकू वाहिलं आणि त्यांना बाय बाय वगैरे केलं आणि मग सर्वांची मस्करी सुरू झाली. ज्या आमच्या माम्या वगैरे होत्या त्या आमच्या आईला त्यांना चिडवत होते, जा जा या बाईला घेऊन जा, यांना पण नाही वयाच्या घरी, असं तसं यांचं सुरू होतं. काही वेळाने वहिनीसुद्धा त्यांच्या माहेरात पोहोचल्या. माहेरात पोहोचल्यावर त्यांचं छान असं स्वागत करण्यात आलं. त्यांच्या मामी मावश्या ह्या होत्याच घरी, तर त्यांनी त्यांचं छान प्रकारे माहेरपणात पहिल्या वेळेस त्या सासरवरून माहेरी आल्या तर त्यांचं औक्षण वगैरे केलं. तर मंडळी, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथं संपवत आहे. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.